बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे झालेला विमान अपघात ही एक अत्यंत दुःखद घटना आहे आणि या अपघातामुळे मोठी जीवितहानी झाली आहे. अहमदाबाद बारा जून दोन हजार पंचवीस विमान अपघात, एक हृदयद्रावक घटना. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविककडे निघालेले एअर इंडियाचे विमान ए आय एकशे एकाहत्तर बोईंग सातशे सत्त्याऐंशी V T A N B टेकऑफच्या काही मिनिटांतच अपघातग्रस्त झाले. हे विमान मेघानी नगर येथील बी जे वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरांच्या वसतिगृहावर कोसळले, ज्यामुळे मोठी जीवितहानी झाली आणि परिसरात हाहाकार माजला. अपघाताचा घटनाक्रम. दुपारी रात्रीच्या एक वाजून अडतीस मिनिटे वाजता उड्डाण. एअर इंडियाचे ए आय एकशे एकाहत्तर हे विमान अहमदाबाद विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण करण्यासाठी निघाले होते. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी, दोन वैमानिक आणि दहा केबिन क्रू सदस्य असे एकूण दोनशे चौपन्न लोक होते. टेकऑफनंतर लगेचच अपघात. विमान उड्डाण केल्यानंतर अवघ्या तीन ते नऊ मिनिटांतच अंदाजे सहाशे पंचवीस फूट उंचीवर असताना ते कोसळले. नागरी वस्तीत कोसळले. दुर्दैवाने विमान विमानतळाच्या अगदी जवळ असलेल्या मेघानी नगरमधील बी जे वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहावर कोसळले. यामुळे विमानात असलेल्या लोकांबरोबरच जमिनीवरील लोकांचाही मृत्यू झाला. भीषण आग आणि हाहाकार. विमान कोसळताच प्रचंड मोठा आवाज झाला आणि त्यानंतर भीषण आग लागली. आकाशात धुराचे लोट उठले आणि संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले. प्रत्यक्षदर्शींनी अत्यंत भयावह अनुभव सांगितले, जिथे काही सेकंदांसाठी सर्व काही थांबल्यासारखे वाटले आणि नंतर भयान शांतता पसरली. जीवितहानी. या अपघातात एकूण दोनशे पासष्ट लोकांचा मृत्यू झाला आहे. यात विमानात असलेले दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि कर्मचारी, तसेच विमान ज्या भागावर कोसळले तिथले चोवीस लोक, मुख्यतः वसतिगृहातील विद्यार्थी आणि कर्मचारी, यांचा समावेश आहे. या अपघातात केवळ एक प्रवासी, रमेश विश्वकुमार, बचावला असल्याची माहिती समोर आली आहे, ज्याला अनेक दुखापती झाल्या असूनही तो धोक्याबाहेर असल्याचे सांगण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सोळा जणांचाही या अपघातात मृत्यू झाला आहे, ज्यात एअर होस्टेस आणि इतर कर्मचारी यांचाही समावेश आहे. अपघाताचे संभाव्य कारण. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही आणि या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे. Black box, flight data recorder आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर सापडले असून त्यातून अपघाताचे नेमके कारण शोधण्यात मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. प्राथमिक अंदाजानुसार कॉन्फिगरेशन त्रुटी कॉन्फिगरेशन एरर हे अपघाताचे एक मोठे कारण असू शकते, असे बोलले जात आहे. सुरुवातीला इंजिनमधील बिघाडाचा संशय व्यक्त करण्यात आला होता, परंतु आता तांत्रिक त्रुटींवर अधिक लक्ष केंद्रित केले जात आहे.
वैमानिकांसाठी टेकऑफ करणे हे सर्वात कठीण काम असते आणि अशा परिस्थितीत विमानाचे नियंत्रण सुटण्याची शक्यता असते. बचावकार्य आणि मदत. अपघातानंतर तातडीने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे एन डी आर एफ पथके, पोलीस, अग्निशमन दल आणि इतर आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाल्या. मोठ्या प्रमाणावर बचावकार्य राबवण्यात आले, परंतु आगीमुळे आणि ढिगाऱ्याखाली अडकल्यामुळे अनेकांना वाचवता आले नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मृतांच्या कुटुंबियांना मदत जाहीर केली आहे. एअर इंडिया आणि टाटा समूहाने या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे आणि पीडितांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. परिणाम आणि पुढील पावले. या अपघातामुळे देशात शोककळा पसरली आहे आणि नागरी विमान वाहतूक सुरक्षा नियमांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. भारतीय विमान अपघात तपासणी ब्युरो ए I B या अपघाताची सखोल चौकशी करत आहे. डीजीसीएने एअर इंडियाच्या बोईंग सातशे सत्त्याऐंशी विमानांच्या सुरक्षिततेची वाढीव तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेमुळे विमान प्रवास आणि त्याच्या सुरक्षिततेबद्दल लोकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातील, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.